नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार. सावित्री इंडिया न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सावित्री शक्तिपीठमध्ये मी राज्याध्यक्ष म्हणून काम करते. आपणा सर्वांना माझा जय ज्योती, जय सावित्री. मैत्रिणींनो, आजचा माझा विषय आहे, आपण ज्याच्यासोबत आहात त्याच्यासोबत 100% राहा. 100% राहा म्हणजे काय आहे? जेव्हा आपलं एखाद्याशी बॉन्डिंग असतं, फॅमिली असो, मित्र असो, मैत्रीण असो, तर ते 100% बॉन्डिंग हे इतरांनाही दिसलं पाहिजे. बरेचदा होतं का, आपण सोबत राहतो एखाद्याच्या, गोष्टी करतो, सगळं सगळं करतो, सोबत सोबत राहतो, म्हणजे लोकांना दर्शवताना असं वाटते लोकांना की आपण यांच्यासोबत 100 यांच्या दोघांची मैत्री किती छान आहे. पण ती मैत्री तेव्हाच मैत्री म्हणता येईल किंवा 100% बॉन्डिंग म्हणता येईल जर एखादी व्यक्ती, बरेचदा काय होतं समाजात, पुढच्या अशा काही समाजात व्यक्ती असतात की त्या चाचपळत असतात एखाद्याला, म्हणजे ही कशी एखादा खडा टाकून पाहतात आणि या या व्यक्तीबद्दल जर बोलायचं असेल तर तो खडा टाकून पाहतात आणि ही जर त्या व्यक्तीच्यामध्ये होत हो मिसळत असेल तर तो याची नस ओळखतो आणि त्याला पक्क कळून जाते की ही या व्यक्तीची बाजू मांडण्यात कमी आहे, कुठेतरी कमी पडते. म्हणजेच ह्या दोघी म्हणतात पण ह्या दोघी मैत्रिणी नाही आहे. तर असा हा आजचा विषय आहे, खूप सोपा आणि साधा. बरेचदा आपण समाजात उदाहरणं पाहतो, आपल्या फॅमिलीतसुद्धा, आपल्या फॅमिलीचं आपल्याला मैत्रीचं, फॅमिलीचं आपल्याला गर्व असला पाहिजे, आपल्याला ते बॉन्डिंग असलं पाहिजे. जेव्हा आपण हे 100% दाखवतो ना, तेव्हा आपल्या विरोधात किंवा आपल्या फॅमिलीच्या विरोधात किंवा आपण एखादी मैत्रीण म्हणतो तिच्या विरोधात कोणाला बोलायची ताकद होत नाही. का ताकदच तेव्हा होते, कारण आपण त्यांच्या होत हो जेव्हा मिसळतो तेव्हा त्या पुढच्या व्यक्तीला, तो पुढचा व्यक्ती विचार करतो, अरे ही यांचीच नाही तर ही आपली काय होते, आणि ही व्यक्ती कुणाचीच राहत नाही, ना त्या मैत्रिणीची, ना फॅमिलीची, ना कुणाची. कारण आपण जेव्हा आपलं कोणाला म्हणतो तर त्याच्या गुणादोषासकट तो आपला असतो. त्याचे गुण जसे आपले असतात तसे त्याचे दोषही आपलेच असतात आणि त्याला त्याचे गुण दोष दाखवण्याची तुमची हिंमतसुद्धा असली पाहिजे. म्हणजे त्याला वाईट वाटेल म्हणून त्याचे दोष दाखवायचे नाही, याला तुमचं 100% बॉन्डिंग म्हणता येणार नाही. जर त्याचं चुकतं आहे तर तुमची ताकद असली पाहिजे त्याचं चुकतं हे म्हणायला. आणि असंच जेव्हा एखाद्या या व्यक्तीबद्दलची पुढची व्यक्ती जर बोलत असेल की असं असं झालं, तसं तसं झालं, या व्यक्तीनी जर या व्यक्तीची बाजू मांडली, या व्यक्तीची बाजू धरून त्याच्याशी बोलली, तर पुढच्या व्यक्तीलाही असं वाटतं की नाही, यांचं 100% बॉन्डिंग आहे, हे एकमेकांविरुद्ध अजिबात कुणाचं ऐकू शकत नाही. आणि त्यालाच 100% देणं, 100% मैत्री, 100% त्यांचं रिलेशन, हे असं आपण 100% म्हणू शकतो. पण आपण जर ह्या व्यक्तीच्या पुढच्या व्यक्तीसोबत बोलायला सुरुवात केली तर तिथेच तडा जाते आणि बाकीचे लोक त्याचा फायदा घेतात. म्हणून मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगू इच्छिते, जेव्हा आपण एखादं रिलेशन करतो, एखादी मैत्री करतो, एखादं नात, ह्या गोष्टी सगळ्यांना लागू होतात. मैत्रीत, नात्यात, आपल्या फॅमिलीमध्ये सुद्धा जर आपण 100% असलो तर आपल्याबद्दल कोणाची बोलायची ताकद होत नाही, आपल्या जवळ ताकद होत नाही आणि आपणसुद्धा आपली समाजातसुद्धा जी इमेज असते ना ती अशी राहते. म्हणून मी आपणाला सांगते की दुश्मनी करायची असेल तर कट्टर करा, मैत्री करायची असेल तर तीही 100% करा. आणि इथेच माझा विषय थांबवते. धन्यवाद.